एका 15 वर्षाच्या मुलीला उचलून नेण्यात आलं. तिच्यावर निर्दयी हल्ला झाला, पण तरीसुद्धा मृत्यूवर मात करून तिने पुन्हा जगण्याचा चमत्कार घडवला. मित्रांनो, ही आहे 1978 मधील अंगावर काटा आणणारी एक सत्यकथा मॅरी विन्सेंटची. आज तिचीच गोष्ट आपण ऐकणार आहोत. तर नमस्कार, मी JESTER स्वागत करतोय तुमचं एका आगळ्या वेगळ्या मराठी स्टोरी टेलिंग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे GUPIT JAGACHE. 1978, कॅलिफोर्नियाची उष्ण दुपारची वेळ. एक 15 वर्षाची मॅरी विन्सेंट नावाची मुलगी घरातून पळून जाऊन आपलं एक नवीन आयुष्य सुरुवात करण्याच्या तयारीत होती. तिच्या हातात खूप सारं सामान होतं, म्हणून ती रस्त्यावर थांबली होती आणि लिफ्ट मागत होती. त्या दिवशी मॅरीसमोर एक पांढरा व्हॅन थांबला. चालक होता लॉरेन्स सिंगलटोन नावाचा वृद्ध माणूस. तो शांत आवाजात म्हणाला, मी एकटाच जातोय, तुला सोडतो. मॅरीला सुरुवातीला संशय आला, पण तिच्या हातात असलेलं सामान जड होतं, थकवा वाढला होता आणि आजूबाजूचे इतर लोकसुद्धा तिला म्हणत होते, हा माणूस आम्हाला हार्मलेस वाटतोय. मॅरी त्याच्या व्हॅनमध्ये बसली आणि तिच्या आयुष्याचा सर्वात भयानक अध्याय सुरू झाला. प्रवास सुरू झाल्यावर मेरीला जाणवलं की सिंगलटोन मुद्दामून चुकीच्या दिशेला गाडी घेऊन जात होता. जेव्हा तिने हे त्याला विचारलं, तो शांतपणे म्हणाला, अहो चुकून दुसऱ्या दिशेला गेलो, लगेच वळतो. पण मग पुढे जाऊन रस्ता ओसाड झाला, सभोवताली अंधार, ना घरे ना लोक, आणि तिथे सिंगलटोनने मेरीवर हल्ला केला. तिच्यावर अत्याचार झाला, तिच्या हातांना दोरीने बांधलं आणि जेव्हा ती पळून जाण्याचा प्रयत्न करू लागली, त्याने एक भयानक निर्णय घेतला. सिंगलटोनने तीक्ष्ण कुऱ्हाडी काढली आणि मेरीच्या दोन्ही हातांचे पंजे तोडले. हो, बरोबर ऐकलं तुम्ही, एका तीक्ष्ण कुऱ्हाडीने मेरीचे दोन्ही हात तोडण्यात आले. मित्रांनो, इतक्या वेदनेत सुद्धा मेरी शुद्धीवर होती. हात कापल्यावर सिंगलटोनने तिला रस्त्याच्या दरीत खाली फेकले आणि म्हणाला, इथून तू कधीच वर येणार नाहीस, कोणी तुला मिळवणार नाही. तो निघून गेला आणि मेरी दरीत रक्ताने माखलेली तशीच पडून राहिली. मेरीला जाणवलं, ती जर अशीच इथेच पडून राहिली तर ती मरून जाईल. म्हणून तिने एक निर्णय घेतला. तिने आपल्या तुटलेल्या हातांना मातीमध्ये दाबून रक्त थांबवण्याचा प्रयत्न केला आणि ती दरी चढू लागली. तिचे हात नसताना दरी चढणं हे अशक्य असावं असं वाटतं ना, पण मेरी जिवंत राहण्याची जिद्द बनून उभी राहिली. ती 3 किलोमीटरपर्यंत रांगत, चालत, ओढत रस्त्यावर आली आणि तिथे एक दाम्पत्य तिला पाहून घाबरले, पण धैर्य करून तिला मदत देखील केली. मेरी रुग्णालयात पोचली आणि तिच्या जबाबामुळे लॉरेन्स सिंगलटोनचा चेहरा स्पष्ट झाल्याने पोलिसांनी त्याला अटक केली. अत्याचार, हात कापणे, खुनाचा प्रयत्न या सगळ्यासाठी सिंगलटोनला फक्त 14 वर्षांची शिक्षा झाली. शॉकिंग ना? त्या काळातील कायद्यातील सगळ्यात मोठी कमतरता. पण करणार काय, तेव्हाचा काळच तसा होता. मॅरीने कृत्रिम हात लावून आपलं आयुष्य पुन्हा उभं केलं. ती न्यायासाठी, महिलांसाठी आणि त्यांच्या अत्याचाराविरोधात लढणारी एक आवाज बनली. मॅरी विन्सेंट आज एक सर्व्हायव्हर आयकॉन म्हणून ओळखली जाते.
तर मित्रांनो, ही कथा होती मॅरी विन्सेंटची, एका मुलीची जिची इच्छाशक्ती मृत्यूवर देखील मात करून बसली. मित्रांनो, मॅरीचा संदेश खूप सोपा होता आणि तो असा होता की आपल्या आयुष्याचा शेवट एका दुष्ट माणसाच्या हाताने लिहिलेला नसतो, आपण तो स्वतः चांगल्या पद्धतीने करू शकतो. एनिवे, तुमच्याकडे सुद्धा अशा इंटरेस्टिंग कथा असतील तर त्या तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा मेल ID दिला आहे त्यावर. आणि हो, तुम्हालासुद्धा अशा नवनवीन इंटरेस्टिंग आणि भयानक कथा ऐकायच्या असतील तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे GUPIT JAGACHE.